शेतकरी मित्रांनो, मी सुधीर घोडेराव. माझ्या शेतीत माझे प्रयोग. मी आज मुद्दामून शेतकऱ्यांसाठी एक सांगू इच्छितो की शेतकरी, माझ्या असं निस निदर्शन आलेलं आहे की शेतकरी संध्याकाळच्या वेळेला वेळेस जो सोयाबीनचं कुठार असते शेतामध्ये रॉ मटेरियल, त्याचा धूर करते आणि त्या धुरापासून होणारे दुष्परिणाम मी आपणास सांगू इच्छितो, जे माझ्या झालेला आहे आणि माझा पंधरा वीस वर्षापासून असलेला शेतीचा हा दांडगा अनुभव आणि मी त्याच्यावर थोडा त्या धूर जो धूर करता शेतकरी त्याच्याविषयी थोडा बोलू इच्छितो की त्याचे दुष्परिणाम सांगू इच्छितो, ज्याच्यापासून शेतकऱ्याचं आर्थिक नुकसान होऊ शकते. शेतकरी मित्रांनो, हे माझ्या तुरीला या फुलावस्थेमध्ये जे जे शेतकरी धूर करते त्याच्यापासून काय दुष्परिणाम होते मी आपणास थोडा दोन ते तीन मिनटामध्ये सांग सांगू इच्छितो. शेतकरी मित्रांनो, धूर म्हणजे प्रदूषण एवढं लक्षात आलं की सर्व समजून घेतलं यात काही. आणि धूर प्रदूषण कुठल्याही पिकाला असो, मनुष्याला असो, कुठल्या म्हणजे पशु पक्षी प्राण्यांना, ज्या काही जीवजंतू आहे त्या सर्वांना प्रदूषण याचा दुष्परिणाम होत असते, यात तीळ मात्र शंका नाही. त्याच्यातलाच हा एक विषय वनस्पतीचा आणि त्यामध्ये मी एक तूर पीक किंवा चना पीक याविषयी सांगू इच्छितो की दुष्परिणाम कसा होतो. तर शेतकरी मित्रांनो, पीक कुठले असो, जे रब्बी असो, आता सध्याचा काळ हा रब्बी सीझन चालू आहे, त्यामध्ये चना, गहू, जे तुरी, तुरीचं पीक हे अर्ध रब्बी आणि अर्ध खरीप पीक आहे. त्याच्यामुळे हे रब्बी पिकामध्ये गणल्या जातील हे तुरीचं पीक आहे. आणि ज्या तुरी जे रब्बी पीक आहे त्या रब्बीच्या पिकाला वातावरण हे थंडाची आवश्यकता असते आणि थंड वातावरण वातावरणाशी समरस होणारं हे वाण, जसं तुरीचं पीक आहे, यामध्ये चना आहे किंवा गहू आहे, हे जे आपल्याकडे जवळपास विदर्भामध्ये तीन पिकं चांगल्या प्रकारचे घेतले जाते. आणि या पिकाला थंडीची अत्यंत आवश्यकता असते, कारण जमिनीमध्ये ओलावा कमी होत असते आणि ज्या कोरडवाहू जमीन आहे त्याच्यासाठी पण ओलावा जे म्हणतात ना, वर खालची वर खालची वल वर येते आणि अशावरच आपले जे विदर्भातले तुरीचं पीक आपण घेत असतो. आणि याच्यातला यामध्ये आपण जेव्हा धूर करतो त्यामध्ये काय होते, त्या धुराने संध्याकाळच्या टाईमला वातावरण शांत असते आणि वातावरण पूर्णपणे शांत असल्यामुळे जे धूर करतात आणि त्या धुरापासून पूर्ण एक लेअर तयार होते आणि त्या लेअरमध्ये काय होते तर तो जो धूर त्याच्यामुळे वातावरण पूर्ण गरम होते. गरम वातावरणामुळे असं कुठलंच पीक नाही का ज्याला गरमीची आवश्यकता नाही. धूर प्रदूषणाची धूर प्रदूषणापासून जर ज्याला काही फायदा होत असेल असे काही भरपूर शायने मी ऐकलेले आहे यूट्यूबच्या माध्यमातून. काही आपलं बोलते, काही कसंही सांगते शेतकऱ्यांना, पण माझा मी अनुभव सांगू इच्छितो शेतकरी मित्रांनो, मनापासून सांगू इच्छितो की धूर तुम्ही कधीच करू नका. मी जवळपास वीस वर्षापासून चण्याची शेती करत आहे, तुरीची शेती करत आहे, पण मी माझ्या शेतात अजिबात कधी धूर केला नाही, करणार नाही आणि कोणाला करू पण देत नाही. माझ्या शेजारी पाजारी शेतकऱ्यांना मी मुद्दामून त्यांच्या शेतामध्ये जाऊन त्यांना सांगण्याचा प्रयत्न करतो. पटलं तर बघा भावांनो, नाहीतर तुमच्या मतानं करा. तर शेतकरी मित्रांनो, ह्या धुराचा एवढा दुष्परिणाम होते काय ज्या शेतामध्ये धूर आहे आजपासून लक्षात ठेवा. आज जवळपास बावीस डिसेंबर दोन हजार पंचवीस आजची माझी ही गोष्ट लक्षात ठेवा की हा व्हिडिओ जो जो शेतकरी पाय पाहतील त्यांनी एक आवर्जून बघा. माझं म्हणणं तुम्हाला पटलं तर ऐका, नाही तर सोडून द्या. पण मी शेतकऱ्यांच्या फायद्याचा हा जो माझा उपक्रम माझ्या शेतातला मी प्रयोग करून सांगत असतो. प्रत्येक गोष्ट माझी मनातली आपल्या यूट्यूबच्या माध्यमातून माझ्या शेतीत माझे प्रयोग हे सांगण्याचा प्रयत्न हे एक साधन म्हणून यूट्यूबचं माध्यमातून मी आपणास सांगण्याचा मी प्रयत्न करतो शेतकरी मित्रांनो. आणि एकदा आज व्हिडिओ पाहिल्याबरोबर तुम्ही संध्याकाळच्या टाईमला आज आपल्या शेतात जा, जे शेतकरी धूर करतात त्या शेतामध्ये जा आणि त्या शेतामध्ये पिकं, उदाहरणार्थ तुरीचं पीक घेऊन पहा. त्या तुरीचा बारामध्ये असा बाराला असा हात लावा आणि तो बार कशा प्रकारचे कडक झालेला आहे, म्हणजे तो वाळलेल्या अवस्थेमध्ये आहे, खाली पडलेला नाही, पण झाडालाच तो बार कसा चिकटून पकडलेला आहे आणि असं असं झाडाला हात लावला की कडक कडक वाटते, म्हणजे तो बार मृत अवस्थेत आहे. फक्त तो वातावरणाची धूर धूर प्रदूषणामुळे तो बार काय झालेला आहे, तो झाडाला असा चिपकून असाच चिकटलेला आहे. हवा सुटली का तो बार मग खाली पडते. आणि तुम्ही हे उदाहरण मी सांगू इच्छितो की आपापल्या शेतामध्ये जे जे शेतकरी धूर करते त्यांनी आपापल्या शेतामध्ये जाऊन फक्त आज एवढं काम करून बघा, प्रत्यक्षात तुमच्या निदर्शनात येईल की ह्या धुराने काय परिणाम होते आणि काय याचा आपला दुष्परिणाम होते. याच्यापासून आपल्याला आर्थिक आपण जे फ्लोरिंगसाठी शेतकरी बांधव खूप प्रकारचे पी जी आर मारतात आणि त्या पी जी आरमुळे आपण फुल फुलवतो आणि त्या फुलापासून आपण शेंग बनलं पाहिजे, याच्या याच्यासाठी आपण खूप काही असा खर्च करतो आणि त्या खर्चावर आपण लक्ष करतो, पण आपल्या पिकाला कुठल्या कुठल्या कशामुळे दुष्परिणाम होतो याचा आपलं लक्षच जात जात नाही. म्हणून शेतकरी बंधूंनो, मी आवर्जून आपणासाठी एक व्हिडिओ बनत आहे, पटलं तर ऐका, नाही तर राहू द्या. पण मी आपणास सांगू इच्छितो की त्या धुराचे दुष्परिणाम असं कुठल्याही पिकाला, मनुष्याला, सर्व प्राणी जीवजीवांना प्रदूषण कुठले असो, ते हवा प्रदूषण असो, धूर प्रदूषण असो किंवा विषारी प्रदूषण असो कुठलंही बी, काही काही शेतकरी काय करतात, त्या धुरामध्ये क्लोरीपायरिफॉस दहा टक्के पॉयझन असलेलं ग्रॅन्युअल स्वरूपाचं औषध जाळतात. ते तर आणखीच घातक आहे. ते तर मनुष्याला पण एवढं घातक आहे का त्याचा श्वासोश्वास जे शेतकरी बांधव शेतामध्ये ओलीत करतात, शेतामध्ये राहतात, झोपतात, उठतात, जे रात्री शेतात असतात त्यांच्यासाठी एवढं घातक आहे की त्यांच्यासाठी श्वासोश्वासाचा जो आजार होण्यास उद्भवू शकतो यात तीळ मात्र शंका नाही. शेतकरी मित्रांनो, श्वासोश्वासातून पण त्या धूर पॉयझन असलेलं क्लोरीपायरिफॉस दहा टक्के ग्रॅन्युअल असलेलं जे क्लोरीपायरिफॉस जाळतात शेतकरी, कारण शेतकऱ्यांना कसं वाटते काही केलं तर असं होते तसं होते. कारण हे जे शायने असे लोक असतात शेत शेती क्षेत्रामध्ये काम करत असताना काही पण सांगणार, पण त्यांना कवडीची अक्कल नसते. त्यांनी स्वतः कधी शेतात काहीच केलं नसते, पण नुसतं यूट्यूबच्या माध्यमातून काही सांगून शेतकऱ्यांना असं बळी पाडणार आणि विनाकारण त्याचे दुष्परिणाम सांगायचं नाही, काही सांगणार सांगतात. आणि याच्यासाठी मी एक स्पेशल व्हिडिओ बनत आहे. शेतकरी मित्र, हा माझा माझा अनुभव स्वतः मी स्वतः राबून शेती केलेली आहे आणि करत पण आहे आणि हे माझी शेती दाखवत आहे. आता हे भरगच्च असलेली फूल अवस्थेमध्ये, कळी अवस्थेमध्ये आणि चरपड अवस्थेमध्ये माझी तूर आहे. पण मी आजपर्यंत पण माझ्या शेतामध्ये कधी धूर केलेला नाही, कारण मी धुराचे दुष्परिणाम लोकांच्या शेतातच बघितले आहे. त्याच्यामुळे धूर करायचा प्रश्नच नाही. आणि हा निदर्शनात मला आलेला विषय मी आपणा पुढे यूट्यूबच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न करत आहे. शेतकरी मित्रांनो, जे गोष्ट चांगली करायला पाहिजे तेच मी यूट्यूबच्या माध्यमातून सांगू इच्छितो की शेतकऱ्यांचं उत्पादन वाढले पाहिजे, हा एक माझा उद्देश आहे. आणि प्रत्येक गोष्ट मी प्र प्रयोग करतो, निदर्शनात कुठले पण मी निदर्शन करतो आणि निदर्शन आल्यावर ते प्रत्येक गोष्ट यूट्यूबच्या माध्यमातून हा माझा सांगण्याचा एक प्रयत्न असते. ही गोष्ट जर हे जर धूर प्रदूषणाचं तुम्हाला पटलं तर शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ माझा लाईक करा. जे नवीन शेतकरी आहे त्यांनी या माझ्या यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा आणि आपले मत मांडा. तुमचे काही मत आहे त्याविषयी ते मांडा आणि शक्यतो जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत हा व्हिडिओ धूर प्रदूषणाचा पिकावर होणारे दुष्परिणाम हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत शेअर करा. श जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर केला तर त्यांना पण माहिती मिळेल. कारण आता सध्याचा हा जो वेळ आहे हा सध्या सगळ्या शेतकरी वर्ग धूर करत आहे. हे मी जवळपास संध्याकाळच्या टाईमला जे रोडनं जातो तेव्हा खूप शेतामध्ये धूर दिसते आणि यांना पण त्यांना पण फायदा होईल आणि त्यांचं पण उत्पन्नापासून त्या आर्थिक नुकसानापासून बचवू शकते आणि त्यांचं पण उत्पन्न खूप चांगलं होईल. धन्यवाद. परत मी सांगतो, मी सुधीर घोडेराव, राहणार एरंडगाव, तालुका नांदगाव खंडेश्वर, जिल्हा अमरावती. मी एक प्रयोगशील शेतकरी आणि मी आपणास सांगू इच्छितो, ही प्रत्येक गोष्ट माझ्या प्रयोगातून आलेला प्रत्यक्ष माझ्या प्रयोगातील मी आपणाला यूट्यूबच्या माध्यमातून सांगण्याचा हा माझा एक प्रयत्न असते.